असंयतात्मना योगो दुष्प्राप इति मे मतिः। वश्यात्मना तु यतता शक्यो वाप्तुमुपायतः।
आपण नेहमीच अनुभवतो की सकाळी आपण उठतो, मन अस्तित्वात येतं आणि मग हे मन जगाशी संबंध प्रस्थापित करतं. हे मन जगातल्या वस्तू, व्यक्ती यामध्ये गुंतत जातं आणि मग त्याचं परत आपल्या स्वरूप स्थितीत येणं अगदी कठीण होऊन जातं आणि आपला संसार सुरू होतो. हे मन जेव्हा स्वतंत्रपणे उपरत होतं आणि या वस्तू, व्यक्ती, घटना यांच्या पलीकडे जाण्याची तयारी दाखवतं, स्वस्थितीत बसायला तयार होतं, तेव्हाच आपल्याला या मनावर नियंत्रण करणं शक्य होतं. नाहीतर आपण मनाचे गुलामच होऊन जातो. आणि म्हणूनच मन जगातल्या वस्तू, व्यक्ती आणि घटनांमध्ये न गुंतता समत्वात स्थिर होणे हेच मनाचं वर उठणं आहे. आणि भगवंतानी ज्ञानयोगाच्या अभ्यास करत असताना आपल्याला सतत या स्वरूपचिंतनावर याच्यासाठीच भर द्यायला सांगितलं आहे की स्वरूपाचं सतत चिंतन करून आपण त्यामध्ये स्थिर होण्याचा प्रयत्न केला पाहिजे. आणि म्हणूनच मागच्या श्लोकामध्ये श्रीकृष्णांनी सांगितलं आहे, अभ्यासेन तु कौंतेय वैराग्येन च गृह्यते. म्हणजे जगातल्या वस्तू व्यक्तींविषयी पूर्ण वैराग्य साधायचं आणि ते वैराग्य साधलेलं मन शास्त्रमार्गाने चैतन्य शक्तीच्या प्रगटीकरणासाठी योग्य बनवायचं, तेव्हाच आपल्याला आपल्या मनावर नियंत्रण मिळवता येतं. आपणही आपल्या मनात जरा डोकावून पाहिलं, आजपर्यंत आपण किती वेळा देवाच्या देवळात गेलो असू, संत महात्म्यांकडे गेलो असू, पण आपण देवाला किंवा संतांना <clears throat> शांत आणि पवित्र असं मन कधी मागितलं का? नाही. की ज्या मनामध्ये चुकूनही अगदी शत्रूबद्दल सुद्धा अमंगळ विचार येऊ नये असं आपल्याला कधी वाटलं का? नाही. आपली तर देवदर्शनाला जाताना परमेश्वराजवळ वेगळीच लिस्ट तयार असते की माझ्या मुलीचं लग्न होऊ दे, माझ्या मुलाला चांगली नोकरी मिळू दे, आमच्या घरी ही संपत्ती धन येऊ दे, असं होऊ दे तसं होऊ दे. पण हे बरोबर आहे का? तर भगवंत म्हणतात की माझ्या मते जो असंयमात्मा आहे, म्हणजे ज्यांनी आपल्या मनाला संयमित करण्याचा कधी प्रयत्नच केला नाही, असा जो मनुष्य आहे की लोकांना वाटतं की अध्यात्म करायचं म्हणजे पद्मासन घालायचं आणि मेडिटेशन करायचं, पण मेडिटेशन एकदम करणं शक्य आहे का? नाही. त्यासाठी आपल्याला आधी अभ्यास करावा लागतो की आपलं मन म्हणजे काय आहे, त्याच्या वृत्ती कशा तयार होतात, जगाशी त्याचा संबंध येतो तेव्हा राग द्वेषाची उत्पत्ती कशी व्हायला लागते, जगाशी संबंधित झाल्यावर आपल्या मनावर या रागद्वेषाचे संस्कार कसे कसे तयार होतात आणि या संस्कारामुळे आपली जगाची अनुभूती कशी बदलते. आपण जर राग द्वेषाचा परिणाम टाळला तर ती अनुभूती कशी येते, हे सगळं शिकावं लागतं. विचार मनात येतात म्हणून आपण काही विचारवंत म्हणवत नाही, कारण विकृती सहज येऊ शकते, संस्कृती मात्र आपल्याला शिकावी लागते. म्हणून विचार हे कसे येतात पण ते विकार असतात. योग्य दिशेने प्रयत्नपूर्वक विचार करणं हे मात्र आपल्याला शिकावं लागतं. आणि म्हणून श्रीकृष्ण म्हणतात की असंयमात्मा योगो दुष्प्राप्य, म्हणजे अभ्यास करेल त्यालाच हे मन नियंत्रित करता येईल आणि मनाला नियंत्रित करण्याचा अभ्यास प्रयत्न जो करणार नाही त्याला मात्र ही स्थिती, ही योगाची स्थिती दुष्प्राप्य अशी आहे. योगाची स्थिती म्हणजे कोणती? तर सुखम वा यदि वा दुःखम स योगी परमो मतः, म्हणजे चित्ताचं समत्व साधणे. जगात वावरताना दुःखाचा जरी प्रसंग आला तरी दुःखी व्यक्तित्व तयार न होणे याला योगात स्थिर होणे म्हणतात. आणि त्यासाठी आपल्याला मनावर नियंत्रण ठेवावं लागेल, मनावर लक्ष ठेवावं लागेल. जेव्हा तुम्ही माझ्या चेहऱ्याकडे आपल्या डोळ्यांनी पाहाल तेव्हा तुम्ही ते अगदी सहज बघू शकाल. पण मी जर म्हणेन की तुमच्या डोळ्यांनी तुमचेच डोळे पहा, आरसा, पाणी, मोबाईल अशा कोणत्याही प्रकारच्या माध्यमाचा वापर न करता, तर ते शक्य होणारच नाही. तसंच या मनाने जगाचं चिंतन करणं सहज शक्य आहे, पण मनाला स्वतःच्या बाबतीत विचार करायला लावला तर मनच गायब होतं. म्हणजे ते स्वतःच्या स्वरूपाकडे, स्वतःच्या अस्तित्वाकडे वळवलं की मन गायब झाल्याचा आपल्याला भास होतो. रमण महर्षी म्हणतात, मानसी न तू किम मार्गणे कृते नैव मानसम नैव मानसम. म्हणजे जगाचं चिंतन मनातून आता खूप केलं, आता मला मन कसं आहे ते सांग बरं. हे शोधायला लागल्याबरोबर त्यांना उत्तर आलं नैव मानसम. म्हणजे मनाने मनाचा शोध घ्यायचा प्रयत्न केला तर ते मन नाहीसंच होऊन गेलं.
आणि मग असं मन नाहीसं झालं की सहजच दर्शन होतं ते स्वस्वरूपाचं. मन नाहीसं झालं की स्वस्वरूप समोरच येऊन ठाकतं. म्हणून श्रीकृष्ण म्हणतात की वशात, ज्याने आपल्या मनाला पूर्ण वशात घेतलेलं आहे आणि ते तसे ठेवण्याचा जो सतत सजग प्रयत्न करतोय. नाही तर जग सगळ्या मनामुळे प्रॉब्लेम निर्माण होतात आहे, तर जगाचा प्रॉब्लेम नाहीसा करायचा असेल तर आपण आता मनच गायब करू. कसं? झोपून जा, नशेच्या गोळ्या घ्या, पण त्याच्यामुळे तुम्ही मन दडपताय आणि त्याच्यामुळे तत्वाचं दर्शन काही तुम्हाला होत नाही. मन मारून टाकून दडपून त्याला नियंत्रित केलं तर त्याला स्वस्वरूपाचं दर्शन होणार नाही. तर मनाचं अस्तित्व जेव्हा नाहीसं होईल तेव्हा स्वस्वरूप दिसेल आणि या स्वस्वरूपाच्या दर्शनाचा त्याला अभ्यास घडवायचा. हा अध्यात्मामधला मूलभूत असा फरक आहे. योगामध्ये चित्तवृत्ती उठणे हा विक्षेप आहे आणि वेदांत शास्त्रामध्ये चित्तात वृत्ती न उठणे हा विक्षेप आहे. मग या दोन गोष्टी एकमेकाच्या विरोधात आहेत का? तर नाही. योग ही पहिली शिडी आहे आणि त्याच्यानंतर वेदांत मार्ग ही दुसरी स्थिती आहे. म्हणजे चित्तवृत्तींना निरोधित करून संकल्प विकल्प रहित अशी आपली स्थिती आहे ती ओळखायची, समजून घ्यायची. त्या क्षणी आपल्याला स्वस्वरूप दर्शन होईल. पण या मनरहित स्थितीमध्ये तुम्ही जोपर्यंत तुमचा देह आहे आणि तुम्ही या जगात आहे तोपर्यंत या समाधी स्थितीत कायमस्वरूपी राहू शकत नाही. आणि म्हणून मग त्या मनाला नियंत्रित करून स्वस्वरूप बघितलंय ना तू, मग आता त्याचं चिंतन कर, अशा कामाला लावायचं. मन नियंत्रित नसेल तर ते चिंतन नाही करू शकणार. ते स्वस्वरूपाविषयीसुद्धा संकल्प विकल्पाची जाळी तयार करतं. म्हणजे जसं काही लोक पूजापाठ करतात, पूजा अर्चना करतात, जप करतात आणि मग थोडासा दुःखाचा प्रसंग त्यांच्या जीवनामध्ये आला की लगेच त्यांचा देवावरून विश्वास उडतो. आजपासून पूजा पोथी बंद. हे अनियंत्रित मनाचं लक्षण आहे. म्हणूनच संयमित मनाला शास्त्रीय पद्धतीने स्वस्वरूपाचं चिंतन करायला भाग पाडणे याला म्हणतात आध्यात्मिक साधना.
आपलं मन नियंत्रित करणे आणि त्याला स्वस्वरूपाचं आधी दर्शन करून देणे आणि मग त्या दर्शनाचं चिंतन करणे, ह्या आध्यात्मिक साधनेला श्रीकृष्णांनी खऱ्या अर्थाने अध्यात्म असं म्हटलेलं आहे. मनाला शास्त्रीय पद्धतीने म्हणजे योग मार्गाने यम, नियम, आसन, प्राणायाम, प्रत्याहार, ध्यान, धारणा आणि समाधी या अष्टांग योगाने नियंत्रित करायचं आणि समाधीच्या वेळेला आलेल्या स्वस्वरूप दर्शनाचं मग चिंतन करायला लावायचं. अशा प्रकारे जी स्थिती आहे त्याला स्पिरिच्युअल मार्ग, अध्यात्म मार्ग असं श्रीकृष्णांनी म्हटलं आहे. म्हणजे मन हे एक टूल आहे, त्याला जग, स्वस्वरूप दोन्हीचं चिंतन करता येतं. बहिर्गामी झालं की ते जगाचं चिंतन करतं, अंतर्गामी झालं की स्वस्वरूपाचं दर्शन करतं. मग आपण जप करतोय की किशोर कुमारची गाणी ऐकतोय याच्यामध्ये काहीच अर्थ नाही. पण हे मन आपण म्हणतोय तिथे आपल्याला पाहिजे तेवढा वेळ आणि आपल्याला पाहिजे त्या तीव्रतेने आपल्याला लावता येतं आहे का हे बघणे म्हणजे मनावर नियंत्रण करणे. आणि आपल्या मनावर जेव्हा आपल्याला नियंत्रण करता येईल तेव्हा सहजच स्वस्वरूपाचं चिंतन आपल्यासाठी काही कठीण राहणार नाही. मग जगात आपण व्यवहार कोणताही करत असू, आपण स्वस्वरूपाच्या चिंतनामध्ये स्थिर राहू शकतो आणि यालाच आध्यात्मिक जीवन असं श्रीकृष्णांनी म्हटलं. श्रीकृष्णांनी हे सगळं सांगितल्यानंतर अर्जुनांच्या मनात पुन्हा एकदा प्रश्न निर्माण होतोय. तो प्रश्न काय आहे आणि श्रीकृष्ण त्याला काय उत्तर देतात आहेत ते आपण पुढच्या भागात बघूया. श्रीकृष्ण अर्पणमस्तु.